ए अरे डोक्यात पारून घे. आलो आला नाही काय.
वरती हो वरती.
हा ना वरती दिस- हा हे बघा. हॅलो गाय, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा रितेश कडे युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो कारदा आणि जामला गाला आंब तर यंदा आलं नाही, तरी बघू कुठं भेटलं तर. माझ्याबरोबर बघा कोण कोण आहे, दोन्ही दीप दीप आहेत.
हे
निवर नाव आहे येतो का?
पुढं नको, इथे लक्ष ठेवावं लागेल.
इथं लक्ष द्यावं लागेल, बरोबर आहे. चला काय, आता आम्ही जाता दो तिघाच आहेत. ह्यो आंबा पण आला यंदा, ह्यो तर तुटलाच.
एकच जीव आता.
एकच जीव आता त्या पण नाही राहिला. चला बघू काय, असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. आज खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये. चला तिथं दोन बारक्या जांभले वाटतं, त्या थोड्या थोड्या आल्यात, नाही एवढ्या आल्या. जांभला पण नाही दिसत तिच्यावरती. हे बघा इकडे काहीच नाही दिसत. दोन दोन तीन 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 आहेत अशी. हे बघा, चला पहिले कर्जा खाऊ. चला
बरं आहे घरा ते पण.
हा ना स्टार्टिंग.
स्टार्टिंग देत ना करायचे काय
रे. हम्म?
बरोबर आहे. आहे गोड आहे. वा करदा आंबाट आहे का?
मग काय.
दुसऱ्या पण आहेत अजून, तिकडंच जायला लागेल. यंदा काहीच नाही एवढा आलाय. मध्येच पाऊस पडला तिथे लफडा आला. आले पण वरती वरती तर किती आले आता दिसत नाही.
चला.
तसा वरती चढायला लागेल, काटा बिटा टोचला आला वाटवलाच लागेल. इथं आले, इथं हे बघा.
वरती हो वरती.
हा ना वरती दिस- हा हे बघा पिकल्या बघा किती. ए या बाजूला बघ वरती. हे बघा दुसरी बुटी बघायला लागेल चांगली. चला पुढे जाऊ.
डायरेक्ट भेटली वरती वर.
हा, या झाडावरती चढता येईल.
डायरेक्ट
इथं पण आले गर्दीच आहे तिथं नुसत्या दोन्ही साईडला. काय तिकडे भेटले करत, पण बघूया खाऊन कशी लागते.
चांगली आहे ना.
पाणी पडले तर थोडी पांचाट पांचाट लागतात. हे बघा त्याच ना.
पाण्याची झालं.
हम्म घ्या. तरी थोडीशी बरी लागते. कर्दीच कर्दी. हे बघा मोठे झाड परत गेलेले. हे बघा. हम्म, हम्म, हम्म. मन रानामध्ये जाऊ. तर गायच पहिले ना डोमा करून घेऊ आपण. असा डोमा करायचा आणि त्याला बाहेरची काडी बघायची. या हे बघा असं मस्त एक डोमा करायचा आणि त्याच्या टाकायचा अर्धा. दीप शेट तिकडं पुढतोय, आपण इकडं ना. कॅमेरामॅन दीप हिला, दीप माली, सॉरी दीप हिला तिकडे, दीप माली कॅमेरामॅन आहे. काही म्हणजे यंदा ना यंदा मध्येच पाऊस पडला, तिथंच लापडा आला. नाही तर कारदा विरदा जाम येतात, एवढ्या लांब यायला नाही लागत. काय दीप अजून जांभला ना पण जायचे. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. तुम्ही दिसतोय ना?
मग
नाही तर धरलाय असं तुम्ही, असं वाटतंय काय करतोय ना काय नाही. चला या इकडं बस बंद कर. दीप शेट म्हणतोय लय जाम गोड आहे. आता दीपने इकडे वाखरले. हे बघा तो हरली आखी पांगलीच कारली.
चला अशी घेऊन अशीच घेऊन चला.
का
तर काय आता कारदा खाऊन झाली. आता आम्ही चाललो आहोत जांभली का, म्हणजे या बाजूला कारदा आहेत, म्हणजे पिकल्यात. तिकडं पण कारदा आहेत, पण तिकडे पिकले नाही. तिकडे जांभली जाम पिकल्यात. चला जाऊन बघू. दीप शेट आहे बरोबर, म्हणजे काहीच नाही टेन्शन. दर्शा थोडा बाहेर गेलाय म्हणून आज दर्शा आमच्या बरोबर नाही. येईल तो पण उद्या परवा. काय दीप त्याला नुसतं फिरायचंच होतं कुठं गावात बसत आहे काय.
झाडा आले ना अजून काला आला असतं म्हणून.
हा उन्हामध्ये काला होईल ना तो म्हणून.
हे काय
हे कापल्या करतोय या बा.
कॅडबरी आहे, कॅडबरी खाता का? नको, टेस्ट नाही एवढी भारी, नाही तर खाल्ली असते.
तेच नाही आले.
आणि चला गाईज बघू टेम्पो जाऊन रस्ता बघा. गाईज उन्हाच्या तडाख्यात एवढा लांब आलो, करदा भेटली असं काय नाही, पण जांभूल जांभलाच नाही आली. ती तिकडे गेलाय बघायला. ती आले का रे जांभूल?
आलू भरपूर आलाय.
आलू येई ना, आलू तर कारूच रे, पण जांभूल जांभला
ये वरती आले इथली आहे.
चढत का तू एवढ्यावरती?
हा, आले आले आले.
चढायला काय नाही हो, इकडे गाडी बिडे एखाद्याने बघितलं सांगायचं तरी ना. कुठं साफ करू ते बघू, उत्पात करून थोडसा
लय आले रे, लय आले जांभळं.
चाराचा का बोल.
चढ चढ दुबा चढ दुबा चढ
नको.
टिपलेली घ्या टिपलं मी चाराला चरील काय नाही, पण माझी कोण कापारच होते काय ना काय.
दुबा चढ तू.
जामूल जाम गोड आहे. मग इकडे झाला ती ही मोठी जांभूल आहे, ही आली नाही. दोन खाल्ला तरी जरासा हाऊसफुल होते. हम्म
खतरनाक आहे ना.
हा ना, म्हणजे एवढं लांब आलो पार गोर फिरून पार हायवे वरती आलो, रोडवरती काय दिप्या. पण मेन पाहिजे होती जांभूलच नाही आली.
पण ही पण काय
या ये र, काय करा आता दिप्या हसतोय.
तसा विषय नाही, दोन्ही जांभळा आले.
हम्म
आलू वा किती आहे
आमच्यात नाव आहे तो पण आलो.
त्याच्या हात आहे.
हम्म काय ते आता जांभळी एवढे आला नाही. दीप म्हणतो अजून एक जांभूल आहे ते आम्हाला माहित आहे. आता काय आम्ही तिकडे झालो म्हणतो लय आले चिकार आले का ते
हम्म, आले ना अड्ड्याच्या तिकडे आले.
अड्डे तिकडे झालं नक्की ना?
हा,
नाही ते एवढ्या लांब आला जांभळीच जांभळीच नाही आल्या, काय करू ना काय राहू. एवढ्या मोठ्या जांभळी असून काय फायदा नाही.
आलो आलो नाही आला.
हा तो आलाय ना एक
पुढचं वारे
पुढचा, तो येतोच रे, तो आमकाच येतो.
तो बारा इकडे.
हम्म त्याचा नाही नाद करायचा. चला काय असंच कंटिन्यू राहा. कोण नवीन आलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. कमेंट जर कोण नाही करीत कमेंट पण करा मित्रांनो. दीप शेट तू काय बोलतो?
काय काय रे माझं एवढ्या लांब आलो ना काय रिकामा घेऊन
<laughs> करताच भेटली रिकामा डोमं घेऊन चालला तीन तीन म्हणजे करता खाली भरून भरून ती काय करतांचा काय विषय नाही. बघू राखण चला दीप शेट बघून येतो आता.
इकडे इकडे बघ ना.
जिथली जांभळी तिकडे चालला बघू आले का नाही. ती पण जाम मोठी मोठी जांभळी आहेत तिची पण बघू. दरवर्षी आलू येतो, असं एक पण वर्ष सुरू आहेत की आलू आला नाही. काय रे
येता आला आता.
मरणात आले चारलं. काय तर आता आम्ही एक जांभळी खाली तर पोहोचलो. दीप शेट म्हणतो ही पण जाम आले. चला बघूया कसा विषय आहे, काय आहे ते आहे. काय दीप्या दोन्ही दीप आहे, कुणाला दीप बोलायचा काय काय समजा नाही. एक छोटा ना एक मोठा ठेवावा लागेल, असं करायला लागेल. हे बघा
ही बघा जांभळा जांभळा.
आले आले आले.
त्या दिवशी
जाम गोड आहे रे.
मग बडायला तुम्हाला
एवढ्या लांब आलो पण काहीतरी फायदा झाला.
बोल बोललं कुठं रे भांड्या.
तोंडात डायरेक्ट पाणी किती खतरनाक आहे.
हम्म आवडीच भारी लागते. हे बघा एवढी गोड आहे ना, काय सांगू काय राहू तुम्हाला. काय ते आलं मग फायदा आला ना. असं वाटलेला का आज जांभळा नाही भेटायची, भेटले.
एवढे लांबला प्रवास केला.
एवढा लांबचा प्रवास केला.
वाढलाय थांब.
दीप शेट बोले तो नाद नाही करणे का काय दिव्या
पाऊस आला का अशा
डाव मग
आम्ही हे तिघ इथं थांबला सोडायला एवढा लांब उचलला म्हणजे काय
डायरेक्ट बादशाह काम आहे. नाद नाही घालत. पाणी नसतं पारला तुम्ही, पाणी लपडा गेल्या मधल्या मध्ये. काय दिव्या
हम्म.
चल पुढचे जांभूळ दाखव. चल रे जाताना बघू. ए अरे डोक्यात पारून घेशील तू. थांब यांनी जाम पाडलं एक टोक्यात. जांभला खाल्ली ना जांभला कारचा आला, आंबा आला, आलू आलं, लय लय जीवाला बरं असं. ऊन बघ किती ऊन, डोकं आवड झालंय उन्हा, त्यात पाणी पण नाही. ऊ काय ब्या चला बघूया आता. दीप शेट म्हणतो इथं जामच आले जांभूळ. असे त्यांच्या अड्ड्याच्या इकडे आलो आणि जपक त्या बाजूने काहीच दीप बोलायला त्या खरं आहे काम. डायरेक्ट नाच करती का, यालाच लागतंय. यो कचरा कचरा खाली हो बघा ना, जांभूळ आले ना, जांभूळ आले डायरेक्ट लवली.
किती आहेत बघा.
अख्खी अख्खी जांभूळ, अख्खी जांभूळ भरले अख्खी.
लेकर ते आपल्या भाषेत.
खाली बघ खाली.
लेचारले लेचारले काय नाही, अख्खी आणणार पाहिजे ना सारी. बास झाला काम, राज भेटीन.
खाऊन बघ ना कसं.
नात करती का, यालाच लागतंय. हा आधी बोलला असं दीप तू सारी नागती नसते आणली. काय रे दीप्या, कसा काम आहे?
चल जाईल.
गाईज गाईज या बघा, या बघा कचरा बघा.
चार
जेप शर्ट बोलल्याला नात करते का काय? कसा काम आहे?
खाऊन बघा तुम्ही, खाऊन बघा, खाऊन बघा.
येऊन बघा, खाऊन बघा. ही बघा फोन मध्ये नाही दिसायची कारण वर येऊ वरची ऊन आहे जाम. की भरले अख्खी. काय दिप्या
हम्म.
वाटून काय नाही का?
पडायला पाहिजे.
चला
मला ते माहित का नाही.
चला नाही मालिक आहे ना, मालिक मुकला वाटत.
आणि नाही तर मरीश आला बाय.
पाणी पाणी
बघू घ्या जरा.
पंकज पंकज भाऊच्या ढाब्यावर जायला लागेल पाणी प्यायला आता.
तुम्ही येऊन कुठे बघता ब्लॉगर ना कुठे.
हम्म
काय आणले आणलं तरी.
तर काय जांभळं तर लय खाल्ली दीड शेटने नात केला इकडे एवढ्या लांब आणून. काय दीप्या कसं वाटलं तुला पण?
बरं वाटलं.
तर काय आपला ब्लॉग इथेच एंड करीत आहे. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला बाय बाय. तू काय बोलतो?
काय काय चला.